ठाण्यात सध्या बिझनेस जत्रा सुरू आहे. विविध स्टॉल्सला आपण भेट देत आहोत. अनेक लघुउद्योजक असतील, मोठे मोठे उद्योजक असतील, ते इथे एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि विचारांची देवाणघेवाण होते. सोबतच विविध उद्योगांना पोषक असं वातावरण आपल्याला ठाण्यातील टिपटॉप प्लाझा येथे पाहायला मिळतंय. काही मराठी उद्योजकही आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, तुमच्या प्रोडक्ट विषयी काय सांगाल? खूप आगळेवेगळे प्रोडक्ट आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात. यांचं वैशिष्ट्य काय, कधी तुम्ही सुरुवात केली होती आणि इथे बिझनेस जत्रेमध्ये आल्यानंतर तुम्हाला कसा अनुभव मिळतो?
येस, बिझनेस जत्रेमध्ये माझा अनुभव खूप चांगला आला. सकाळपासून भरपूर लोकांनी आमची प्रॉडक्ट टेस्टही करून बघितली. इथे आम्ही आमचा जांभूळ चिप्स हे विदाऊट शुगर प्रॉडक्ट जे पहिलं आम्ही 2016पासून मॅन्युफॅक्चर करतो, हे डिस्प्ले केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही सगळ्या प्रॉडक्टची टेस्ट लोकांना करायला देतो. त्याच्यामध्ये मँगो पल्प आहे, हापूस आंब्याचा विदाऊट शुगर रस, तो आम्ही इथे लोकांना टेस्टिंगला देतो. याच्याबरोबर आमच्याकडे 20-22 प्रकारची वेगवेगळी प्रॉडक्ट्स आहेत. त्याच्यात रेडी टू कुक फणसाची भाजी आहे, केळफूल भाजी आहे, त्याच्यानंतर आमसूल आहे, कैरीपणा आहे, 7 प्रकारची लोणची आहेत, असं सगळी प्रॉडक्ट्स आहेत. आमची प्रॉडक्ट्स इथे तुम्ही टेस्ट करून मग परचेस करू शकता. असं.
खरं तर लघु उद्योजकांना सक्षम करण्यासाठी किंबहुना सगळ्या विचारांची देवाणघेवाण व्हावी या हेतूने सुरू करण्यात आलेली ही बिझनेस जत्रा यंदाचं हे चौथं पर्व आहे. इथे आल्याच्या नंतर कसा अनुभव होता? अनेक उद्योग तुम्हाला इथे पाहायला मिळाले, कसं वाटलं?
खूपच छान होता. त्याच्यामध्ये बिझनेस टू बिझनेस इन्क्वायरीजसाठी सुद्धा बरेच लोकांनी आमचे प्रॉडक्ट्सविषयी माहिती घेतली. त्याच्यानंतर अनेक कस्टमरनी सुद्धा आमचे प्रॉडक्ट्स टेस्ट करून चांगला फीडबॅक दिला आणि मग सकाळपासून खूप गर्दी होती आमच्या स्टॉलवरती आणि एकूणच रिस्पॉन्स बिझनेस जत्रामध्ये चांगला होता. खूप खूप पॉझिटिव्ह वातावरण आहे बिझनेससाठी आणि सेल वगैरे खूप चांगला होतो आहे.
पाठी आम्ही बघलो, खूप सुंदर सुंदर पोस्टर्स पाहायला मिळाले. या सगळ्या प्रोडक्टची काय खासियत आहे?
मोस्टली डायबिटिक फ्रेंडली बरीचशी प्रॉडक्ट्स आहेत, काही नॅचरलही प्रॉडक्ट्स आहेत. त्याच्यामध्ये म्हणजे विदाऊट शुगर प्रॉडक्ट्सवरती आमचा जास्त फोकस आहे आणि त्याचप्रकारे कोकणातली सगळी प्रॉडक्ट्स ठाण्यामध्ये उपलब्ध व्हावीत आणि आमचं एखादं आउटलेट इथे व्हावं आणि याच्यामध्ये लोकांना त्यामध्ये इथल्या इथे डायरेक्ट प्रॉडक्ट्स कोकणातली उपलब्ध व्हावीत. त्याच्यानंतर B2Cमधनं पण आम्ही ती म्हणजे वेबसाईटवरनं किंवा व्हॉट्सअपवरनं होम डिलिव्हरी करण्याचाही आमचा प्रयत्न चालू आहे, चालूच आहे.
म्हणजे व्हॉट्सअपद्वारे हे केलं तरी
हो, डिलिव्हरी होते. हो, ॲमेझॉनवरती आमची प्रॉडक्ट्स उपलब्ध आहेतच. मँगोज आणि बरंच काही या वेबसाईटवरती सुद्धा आमची प्रॉडक्ट्स आहेत. त्या वेबसाईटचं आम्ही इथे नाव आणि डिस्प्ले केलेलं आहे. आमच्या ब्रॉशरवरती आहे. आमचं ब्रॉशर तुम्ही जर बघितलं तर पूर्ण इन्फॉर्मेशन ब्रॉशरमध्ये दिलेली आहे. माझी इन्फॉर्मेशन आहे, कंपनीची इन्फॉर्मेशन आहे, प्रॉडक्ट कशी ऑर्डर करायची याची इन्फॉर्मेशन आहे, प्रॉडक्टचं MRPपासनं प्रॉडक्टचं वैशिष्ट्य काय आहे ह्याची डिटेल इन्फॉर्मेशन याच्यामध्ये आहे.
महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न, 2 दिवस बिझनेस जत्रा सुरू आहे, आज आणि उद्या 3 आणि 4 जानेवारी.
येस,
आपण इथे आलात, एक वेगळी अनुभूती आली.
बरोबर.
ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आमच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
तुम्ही जर बिझनेस करत असाल तर बिझनेस जत्राच्या पुढच्या एपिसोडला नक्की पार्टिसिपेट करा. तुम्ही बिझनेस नवीन तुम्हाला सुरू करायचा असेल तरी या जत्रेमध्ये एकदा येऊन जा, तुम्हाला खूप पॉझिटिव्ह वाटेल. अतुल राजोली सरांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे खूप आभार. नेहमी असा इव्हेंट करत राहा. हा चौथा स्टॉल, चौथा वर्ष आहे बिझनेस जत्राचा. असं कायमस्वरूपी बिझनेस जत्रा चालू राहिली तर आम्हालाही आनंद होईल, खूप बरं होईल.
नक्कीच आपण पाहू शकतो बिझनेस जत्रेमध्ये मोठ्या प्रमाणात उद्योजक आलेले आहेत. मयुरेश ॲग्रो प्रोडक्टला आपण सध्या भेट दिली होती, त्यांचे विविध प्रोडक्ट आपण जाणून घेतले आणि अशाच प्रकारे आपण ठाण्यातील या बिझनेस जत्रेमधले जे विविध स्टॉल्स आहेत त्याची माहिती ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत.